आज भाऊबीजेचा सण आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या मांगल्याची, यशस्वीतेची आणि त्याच्या समृद्धीची प्रार्थना करते. आणि महाराष्ट्रातली तर प्रत्येक बहीण आपल्या भावाला ओवाळताना इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे, कारण बळी समतेने वागणारा, वागवणारा, ममत्वाने आपल्या प्रजेशी वागणारा राजा होता. सो अशा राजाचं राज्य येऊ दे ही प्रार्थना आजच्या दिवशी बहीण करते. मला वाटतं आज खऱ्या अर्थानं या प्रार्थनेची गरज आहे. सकाळी ज्या पद्धतीने भाऊबीजेची सुरुवात झाली, मला वाटतं की इडापिडा जाऊ दे आणि भावाचं राज्य येऊ दे, भाऊ माझा सुखी राहू दे, त्याचा वंशवेलू गगनाला भिडू दे. हो, खरं तर मी राखी पौर्णिमेच्या निमित्ताने उद्धव साहेबांना ओवाळण्यासाठी स्वतः राखी बांधण्यासाठी जात असते. मात्र दिवाळी गावी असते, त्यामुळे भाऊबीजेला जाणं होत नाही. पण आज सकाळी स्वतः प-, सन्मान्य पक्षप्रमुखांचा फोन आला. त्यांनी ज्या पद्धतीने आपुलकीने सगळ्या कुटुंबाची विचारपूस केली आणि भाऊबीजेच्या शुभेच्छा दिल्या, निश्चितपणे आजचा माझा सण अजून जास्त आनंदी झाला आहे.